सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. दिवाळीची ओवाळणी आता तुमच्या खात्यात जमा होत आहे. स्वतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनीही ऑफिशियल माहिती जाहीर केलेली आहे. दिवाळीची ओवाळणी तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे आणि विशेष म्हणजे 2 हप्ते तुम्हाला एकत्र मिळणार आहेत. दिवाळीची ओवाळणी 3000 रुपये असणार आहे. त्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 2 हप्ते तुम्हाला देण्यात येणार आहेत. स्वतः अजितदादांनी ही माहिती माजलगाव या ठिकाणी जी सभा झालेली आहे त्या सभेमध्ये जाहीर केलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात आता 3000 रुपये जमा होत आहेत. दिवाळीच्या ओवाळणीचे हे पैसे आहेत आणि हे पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत या संदर्भात त्यांनी स्वतःच माहिती दिलेली आहे, ती आपण जाणूनच घेणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. त्याचबरोबर सरकारी योजनांच्या सर्व अपडेट आणि सरकारी योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आपलं चॅनल. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिवाळीच्या ओवाळणी संदर्भात केलेली महत्त्वाची घोषणा.
3000 रुपये मिळणार. भाऊबीजेला रिकाम्या हाताने पाठवणार नाही. बीडमधील सभेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही खुशखबर दिलेली आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून 3000 रुपये देणारे हा अजित दादांचा वादा आहे, असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे. दिवाळीच्या आधीच 3000 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आणि अजितदादांनीच असा वादा दिलाय.
तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही 3000 रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.